शेतकऱ्यांना फार्म हाऊस तसंच वाहन कर्जासाठी शून्य ते दोन टक्के व्याजदरानं कर्ज देण्याचे सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी दिलेली ही माहिती निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना दाखवलेलं गाजर तर नाही ना, हा प्रश्न उपस्थित झालेला आहे.
शेतकऱ्यांना फार्म हाऊस, पोल्ट्री उद्योग किंवा वाहनांसाठी अगदी स्वस्त व्याज दरानं अथवा बिनव्याजी कर्ज देण्याचे प्रयत्न केंद्र सरकारनं सुरू केलेत. केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी ही माहिती दिली आहे. अशा प्रकारे कमी व्याजदरानं कर्ज उपलब्ध करून दिल्यास शेतकऱ्यांना शेतीपूरक उद्योग करणं शक्य होईल असा विश्वास शरद पवारांनी व्यक्त केलाय.
की ज्याला विहीर घ्यायची असेल, ज्याला फॉर्म टाकायचा असेल, ज्याला ट्रॅक्टर घ्यायचा असेल, त्या कामाच्यासाठी मात्र व्याजाचा दर जास्त आहे. दोन तीन टक्के किंवा शून्य टक्क्याच्या समोर शेतकरी आपण कसा आणता येईल त्या दृष्टिकोनातून आमची काही पावलं चाललेली आहेत आणि त्या बाबतीतल्या वाटाघाटी देशातल्या सगळ्या बँकांच्या आम्ही करतोय.
अन्न सुरक्षा कायद्यामुळे शेतकऱ्यांचं काहीही नुकसान होणार नाही अशी ग्वाहीही त्यांनी दिली. शेतकऱ्याच्या दरावर काहीही परिणाम होणार नसल्यानं याबाबत काळजी करण्याची गरज नाही असंही कृषी मंत्र्यांनी सांगितलंय.
एवढ्या मोठ्या देशाला जगवण्याचं काम जो करतो त्याच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी सत्तेचा वापर करायचा ही भूमिका आम्ही लोकांनी स्वीकारलेली आहे.
लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्यात, त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरानं कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी सुरू असलेले हे प्रयत्न राजकीय लाभ डोळ्यासमोर ठेवून तर केले जात नाहीत ना, हा प्रश्न उपस्थित होतोय. Naveed Pathan, T V nine, Purandar.